मित्रांनो, प्रश्न पहा, अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. पस्तीस हजार नऊशे सदोतीस चे घनमूळ किती? कोणत्याही संख्येचं घनमूळ सोप्या पद्धतीने कसं काढायचं समजून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला दहा पर्यंतच्या घनसंख्या आल्याच पाहिजे. एकचा घन एक, दहाचा घन हजार, हे तुम्हाला येणं महत्वाचं आहे. आता टेक्निक बघा, काही सेकंदामध्ये मुलं दहा सेकंदाच्या आत उत्तर काढतात. फक्त समजून घ्या काय करायचं आहे. प्रथम दिलेल्या संख्यांचे आपल्याला गट पाडायचे आहे. पहिला गट हा पहिल्या उजवीकडच्या तीन अंकांचा व दुसरा गट राहिलेल्या अंकांचा करा. मित्रांनो, पहिला तीन अंकाचा गट झाला, राहिलेल्या अंकांचा गट करा. आता फक्त विचार करा, एकक स्थानी जी संख्या आहे या ठिकाणी सात आहे, एकक स्थानी सात कुणाच्या घनाच्या आहे? काय सांगितलंय बघा शब्द, एकक स्थानी सात कुणाच्या घनाच्या आहे. इकडे दहा पर्यंतचे घन फक्त पाठ असू द्या, तुम्हाला काय टेन्शन नाही. बघा, तीनच्या घनाच्या एकक स्थानी सात आहे, ती संख्या घ्यायची तीन. ज्याच्या घनाच्या एकक स्थानी सात आहे ती संख्या घेतली तीन आहे. आता विचार करा, राहिलेला दुसरा गट बघा, याच्या मागची जवळची घनसंख्या कोणती आहे विचार करा. पस्तीसच्या जवळची घनसंख्या मित्रांनो सत्तावीस आहे. बघा, पस्तीसच्या जवळची घनसंख्या सत्तावीस आहे, त्याचं घनमूळ घ्यायचंय तीन. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर तेहतीस झालं. कोणत्याही मोठ्या संख्येचे तुम्ही घनमूळ या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं काढू शकता. मित्रांनो, काही अडचण आल्यास मला नक्की कळवा. ट्रिक्स आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.